फुले चौफाळून भरे वरे वैसव पाऊले श्री गुरुची एके भावाची अंजुळी सर्वैके कुंडमुळी करोणिया पुष्पांजली देव. गौरीपुत्र गणेश कौशल्यापुत्र रघुनंदन आज्ञेने हात हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सर्वे का सुरुवात. कथा अतिशय सर्वे का गोड आहे, रामायणच गोड आहे महाराज, हे का नाही? पण ऐकलं तर गोड आहे, नाही ऐकलं काय कळलो, हे का नाही? असं अशा प्रकारे असताना एका मागच्या सहाव्या अध्यायामध्ये कथा होऊन गेले. भगवान प्रभू रामचंद्र असताना एका राग आला, कारण का औषधी असताना एक हनुमंतराय घेऊन येत नाही, काय करावं काय नाही असा विचार करून हा राग आला. राग आल्याच्यानंतर सर्व वानर लोकांनी राजा सुग्रीवाने भगवंताची असताना काय विनंती केली, तेव्हा तुम्ही शहाणे सुरती आहात, सर्व असताना का तुम्हाला कळतंय, तुम्ही जर असे कोपले या सृष्टीचा जर प्रलय केला हे तुम्हाला सर्व काय योग्य नाही, म्हणून असताना का तुम्ही आता राग आवरा, हे का नाही? काम क्रोध हे दोन असताना काय अतिशय वैरी आहे, देगा देवाला असताना का राग आलाय, तुम्हाला येणं साहजिक आहे, हे का नाही? वाचे बोलता शिवनाम दयानवारी क्रोध काम, म्हणून असताना काय तुमच्या तुम्ही आमच्या बोलण्याला महत्व द्यावं आणि रागाचा असताना काय उपशमन करावं म्हणजे शांत करावं असं भक्तगणाची इच्छा ऐकली आणि त्या ठिकाणी रागाचं शांतवन भगवंत प्रभू रामचंद्रांना असताना काय केलंय. आणखी काय बोलला ते
शांत करणे कोपाचे हावे कोणे मोहावेसे, काय बोलत सुग्रीवासे, शावकासे पयसे.
हा म्हणून असताना का आता काहीतरी असताना का आपलं नाव जमत नाही, लेकिन आपल्याला धावत्या वेगामध्ये चालायचंय, कारण पाचव्या पाच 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 वेग आपल्याला काकड्या हाती घ्यायची आहे, हे ना मला. म्हणून येतो असताना का आतापर्यंत कथा चांगली झाली, आता वरप झरप सात खंड्या आणि नागरून मोगरून नाही दोन खंड्या आहे का नाही? अशी असताना काय कथा आहे. भगवंताची विनंती चालली तेव्हा राग करू नका, बोला पुढे.
पुढे घेऊन लक्ष्मणा सुग्रीवाचे बोलावून अधीन परी वचना दशरथनंदना बोलता.
काय सांगा बरं का महाराज, भाऊ असताना का आपल्या मांडीवर घेतलाय आणि भगवान प्रभू रामचंद्र असताना काय किष्किंधेचा राजा असताना का सुग्रीव आणि सुग्रीवाला असताना का त्या ठिकाणी काय बोलू लागले, ते काय तुमच्या आमच्या सारखं बोललो होतं का माऊली? हा अहो म्या बोलविल्या, वेदू बोले, म्या चालविल्या, सूर्य चाले, म्या हलविल्या, प्राणू हाले, सर्व जगाशी चालिता असा भगवान आणि त्या ठिकाणी आपल्या भावाचं मुंडक मुंडी असताना एका मांडीवर घेतले आणि काय बोलू लागले राजा सुग्रीवाला.
सुग्रीवा परे सवेनाथे
होय.
तो मित्र कार्याते तुझे उपकार किते या वचन ते बोलावे.
हो हो काय सांगणार त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. हो, माझ्या रंगाची विनंती तुम्ही हो अशा प्रकारे असताना का मी दीन आहे, हीन आहे, माझी असताना का सुग्रीवा तुला असताना का विनंती आहे, सर्व वानर सेनेचा फौजफाटा घ्यावं आणि तू असताना का किष्किंधेच्या ठिकाणी असताना का जावं, अशी माझी असताना का इच्छा आहे. आता शेवटची तरी इच्छा असताना काय माझी पूर्ण करा, असे भगवान प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवाला बोलू लागले.
मदन बोलावे सर्वता
हरी
काय तोंड लावता
हो,
बोलावे वचनवता
भगवान प्रभू रामचंद्र सांगू लागले, आता माझी बोलण्याची काही इच्छा नाही. हे का नाही? माणूस दुःखात असल्यावर बोलतोय का हो? हा, बोलतच नाही. तसं असतं का हनुमंतराया केव्हापासून अस्त्रमेका गेलाय, औषधी अस्त्रमेका घेऊन आला नाही, मला अतिशय अस्त्रमेका दुःख झालंय. हे का नाही? हो, आणि दुःख तुम्हाला आलंय का? होय बापू, हो महाराज, दुःख हा का सुख? हे का नाही? अरे देवाला दुःख झालंय, हे का नाही? आपण प्रपंचामध्ये असताना का जन्माला आलो, आपण असताना काय अहो दुःखी राहणार येत माईक दुःखाची जनिती नाही आली अंती अवकाश. अशा प्रकारे असताना काय मला बोलू वाटणं झालंय, पण या ठिकाणी असताना का मी छातीवर दगड ठेवून तुला असताना का बोलायलो, म्हणून माझे शब्द असताना का तुम्ही ग्राह्य धरावे, हे का नाही? आणि मी सांगेन त्याप्रमाणे कार्य करा असं राम त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र आणि राजा सुग्रीवाला बोलू लागले.
माझे अंतकाळी सर्वचा स्वान उदंगावे आपण
बरोबर आहे.
किष्किंधे गमले.
करावे माझे अंधकारीचे वचन, हे का नाही? आता मी मरणार आहे, माझा अंधकाळ असताना का होणार आहे, मरू द्या, उपजल्या पिंडाची मरण असे, पण अशा प्रकारे असताना का माझ्या इच्छा पूर्ण होण्याकरता माझं समाधान होण्याकरता सर्व सेना अस्त्रवेका घेऊन जावे आणि किष्किंधेचा अस्त्रवेका स्वराज्य करावं, हेच मागणं तुझ्यावरती आहे, तुझ्याकडे आहे. असं सुग्रीवाला भगवान बोलू लागले.
विवेचन हे सवेया सर्व प्रकारे संरक्षावा रावण घेईल जीवारे याचिया.
तो हात जोडतो, पाया पडतो. थोडस माईक थोडस पलीकडे घ्या महाराज. हे महाराज जरा लांब घ्या माईक असं जाय घेतात ते जास्त जवळ गेले बोंब बोंब मारे काहीच कळलं नाही ते. हो, अशा प्रकारे अस्त्रवेका विनंती राजा सुग्रीवाला भगवान प्रभू रामचंद्र अस्त्रवेखा करू लागले. दोघे समान होते, रामही राजा होता एक नाही, आणि सुग्रीव सुद्धा राजा होता. दोन माणसं शहाणे बोलत असताना तिसऱ्या माणसाला अस्त्रवेखा बोलणं म्हणजे मूर्खपणा आहे. त्याच्यामध्ये कोणी बोलणं गेलं, सर्व सर्व सैन्य अस्त्रवेखा आहे त्या ठिकाणी ऐकू लागले. आणखी काय म्हणू लागले रामायका पुढे? होय, बोला. म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. अशा प्रकारे अस्त्रवेखा मी माझा वृद्ध अस्त्रवेखा जाऊ देणार नाही. विभीषण अस्त्रवेखा जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारण मी जन्म मरण, शरणांगता शरण एक मिलान. हे नाही, जो मला शरण आलाय तू अस्त्रवेखा किष्किंधेला जावं, वानर सैन्य अस्त्रवेखा सोबत घ्यावे, आनंदाने अस्त्रवेखा किष्किंधेचं राज्य करावं. मी मात्र अस्त्रवेखा बोललेलो आहे. या ठिकाणी अस्त्रवेखा आहे लंका अस्त्रवेखा विभीषणाला देईल. हे माझ्या मुखामधून अस्त्रवेखा आहे शब्द गेलेले आहेत. मी या रावणाचा शिष्याला छेदीन, म्हणजे शिर धंदा वेगळा करील आणि लंकेचा राजा विभीषण करील आणि नंतर कोणीकडे जायचं तिकडे जाईल, असे भगवान प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहे.
माथा गेला तोय पणा नमारवेती रावणा न पुढावे तारे विरेशा प्राणे लक्ष्मण वेशिना.
हो, असा भाऊ पाहिजे, असा भावाशी प्रेम पाहिजे, नाही तर माझ्या भावाचा तुम्ही विचारूच नका, हे का नाही? हो, कुणी काय बोलत नाही. या ठिकाणी असताना एका महान वक्ते आपल्या समोर हरिभक्त परायण, हे का प्राध्यापक प्राचार्य गर्दे सर असताना आपल्या समोर बसले आहेत. कथेचं निरूपण अतिशय असताना आहे, सुंदर असताना काय केलं, पण मी बोलून गेलो गड्या, ते काम करण्याकरता एवढी तुम्ही मला मदत करा, हेच मागणं तुमच्याकडे आहे, मला बाकी काही नको. असे भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
स्वामित्राच्या निजबलाच्या रावणाच्या व्रता गेले रणी मोकले स्वामित्रे.
हो हो, रामे मोकलिले सौमित्रे निज बळे. हे नाही, अंगात जर बळ असेल तर काहीतरी करता येत हे. हो, अशा प्रकारचा असताना काय माझा निज बळ, माझी शक्ती असताना काय मी पूर्णत्व बनायला असताना का लागेल, राजा रावणाचा असताना का मुडक धडा वेगळा असताना का करीन, विभीषण असताना का राजाचा राजा अधिपती करीन, आणि तुम्ही असताना का किष्किंधेचं राज्य सुखाने करावं, एवढं तुमच्याकडे माझं मागणं आहे. आता उलट या ठिकाणी झालंय, भक्तानं देवाकडे मागाय पाहिजे हा का देवानं भक्ताकडे मागाय पाहिजे? होय गडे मला हा, पण या ठिकाणी देव भक्ताकडे असताना काय मागणं मागू लागले, कारण का देव भक्ताच्या अंकित असतो महाराज. हो, म्हणून महाराज म्हणजे पुढे भक्तीने धरली हाती, हे नाही, एकदा का भक्ती हातात धरली की देव आपला झाल्याशिवाय राहत नाही, असे भगवान त्या ठिकाणी विनंती आणि या राजा सुग्रीवाची करू लागले.
रावण बापुरे ते ते
हो हो हो,
स्वामित्र बळ जगात नागवेणे रघुपते ते शक्ती प्रहती झाले माझे.
काय सांगा बरं का, आता शक्ती आणायची गरज होती का? हा, सर्व सत्ताधारी आहे, सर्व इच्छा आहे, त्याने या ब्रह्मांडाची अस्तर्वेका घडामोडी रचना अस्तर्वेका केलेली आहे, एवढा अधिकार अस्तर्वेका त्यांच्या अंगामध्ये आहे. त्या ठिकाणी यांनी या ठिकाणी जाणून बुजून याचं नावच काय आहे, कोणतं मला राम आहे का नाही, नाटक रामायण आहे, लीला नाटक रामायण आहे. अशा प्रकारे अस्तर्वेका हे तुम्हाला आम्हाला कळण्याकरता, तुमचं आमचं एकमेकावर प्रेम लागण्याकरता, तुम्ही आम्ही अस्तर्वेका भक्ती लागण्याकरता भगवंत आपल्या भक्तामुळे या ठिकाणी नम्र होऊन अस्तर्वेका आहे. त्या ठिकाणी विनंती करू लागले, नम्र व्हायला पाहिजे. नम्र झाला होता ते कोण दिले आनंदा. अशा प्रकारे नम्रतेने राम त्या ठिकाणी बोलू लागले.
स्वामित्र माझा निज प्राणा स्वामित्रेने सबळ जाणा त्रिभुवन क्रमे.
भगवान प्रभू रामचंद्र सांगू लागले, सौमित्र माझा प्राण आहे आणि सौमित्र कोण आहे? भक्त आहे. मी तो आहे राव खरा आणि तुमचे निवारा दिसत असेल म्हणून असं का सौमित्र माझा जीवाचा प्राण आहे. आणि सौमित्र जर या ठिकाणी गेला, माझं काही शिल्लक राहिलं नाही, मला अयोध्येला जाण्याकरता तोंड सुद्धा असतं का नाही. म्हणून हात जोडून त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही किष्किंधेला जावं असं राजा सुग्रीवाला राम बोलू लागले.
सौमित्र माझे सते गते, सौमित्र माझे गते गते,
हो हो हो.
सौमित्र माझे अढळ श्री जगते माझारे.
काय सौमित्र, धरती कीर्ती जे काही सर्वस्व असतं काय, कुठलीच गोष्ट असतं काय सांगायसारखी शिल्लक राहत नाही. सर्व काही असतं का माझा बंधू माझा प्राण आहे, है का नाही? आणि या ठिकाणी असतं का तो गेलाय, माझा असतं का देहाचा अंत व्हायच्या मागा लागलाय, अतिशय असतं काय त्या दुःखामध्ये या ठिकाणी सुग्रीवाला बोलू लागले. कारण का वेळ संपत आणली होती महाराज. हनुमंतराय औषधी असण्याकरता गेले होते, औषधी असणं का आली नव्हती. मधात काय झाले काय माहित एक नाही. नंदीग्रामावर हनुमंतराय हा भरताना संकल्पना आल्यामुळं अडवल्यामुळं वेळ झाला आणि म्हणून राग रामाला आला होता. म्हणून राम समजायला सांगू लागले, बाबा रे तुम्ही असतं का तुमच्या गावाला जा आणि या ठिकाणी माझं काम मला करू द्या, असे बोलले म्हणतात. बोला पुढे.
सौमित्र महादारे निधा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा वल्लावा, सौमित्रे विन देवा देवा पण कैसे.
हो सौमित्र विना जीवा जीव पण कैसे, ठीक नाही? सौमित्र माझा जीवाचा जीवलग आहे, माझा अस्तर का जीवाला आहे, सर्वस्व अस्तर का माझा सौमित्र अस्तर का माझा आहे. आणि सौमित्र बाजून अस्तर का मी जगू शकत नाही. एवढं प्रेम भावावर होतं महाराज, त्यालाच अस्तर का बंधू प्रेम म्हणतात. आणि या रामायणामध्ये अस्तर काय काही खूप गोष्टी अस्तर का आपल्याला शिकायच्या, नाहीतर नळी फुंकणी सोनारे इकडून तिकडे गेले वारे असं म्हणणे महाराज असतं काय जमत नाही. भक्ती करा, थोडीच करा, हे नाही हो लय मोठी करू नका, थोडीच करा. आता माणसं कमी असू द्या. गर्दी महाराजांना सांगितलं, हो गर्दी नसली तरी नर्दी मजा गर्दी मात्र आहे. पण आपलं कसं झालंय, आपल्याला काही कळलं सोप्यात असतं का आपण या देवाची भजन करायलो, त्या देवाला भजन करायलो, पण आपलं भाव त्याचा रस त्याची गोडी आपल्याकडे येईना. माऊलीने असताना का सुंदर वर्णन केलेलं आहे. नाना रसी रिगोनिया दरवी जैशी परिरस स्वादासी नमिनेची. माय काय माय काय झोपालेली माय अरे झोपालेली माय, ऐकलं का मी काय म्हणत होतो? घरात भाजी करतात, भाजी आमटी पळी हे की नाही, अहो ती समजत जाती, पण तिला चव आहे का? तिला चव नाही. चव आपल्या जिभेला आहे, हे की नाही? मग तसं त्या पळीसारखं आपलं काम झालंय. आपण हरिपाठ म्हणायलो, काकडा म्हणालो, गीता ऐकायलो, भागवत ऐकायलो, पण त्याच्यातलं काही लोक त्या घेईन. इथून उठलं की पुढी पाठ माग सपाट. म्हणून असतं काय चित्त देऊन जर भक्ती केली, थोडीच भक्ती केली हे की नाही, ती असतं का भगवंताला पावन होत असती. बोला पुढे.
स्वामी मोकाले ताते काही नाही मेरा गुणाता
हो हो भगवान प्रभू रामचंद्र सांगू लागले, जळो जळो हे देह चित्त आहे का नाही? माझा देह जळो आणि गेली जळणार नाही का? हा जळणारच आहे ना हो. अहो माऊली सुंदर असतं नाही का सांगता, देहाची आली या गावा आहे का नाही, जन्म मृत्यूची या सोहळ्या ना म्हणून का धनंजया. अशा प्रकारे असतं काय या देहाच्या गावाला जो तो आला त्याला असतं काय मरायचंच आहे. उपजले मिले आयुष्य किती. म्हणून असतं काय जोपर्यंत जगण्याचा कार्यकाळ आहे तेवढ्या मनामध्ये काहीतरी आपल्या मुखामधून भगवंताचं चिंतन, हातामधून दान धर्म, कथा सर्व एका श्रवण झाली पाहिजे. कथा श्रवण झाल्यावर पुन्हा माऊली सांगतात, कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिने व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे आयुष्य गेले. मग एवढं थांबले का हो? ये मदमावकळ आणली तीर्थे ठायावरोटी उठविली, ये मलोकीची खुंटली राहाटी आगवी. यमलोकाची येणं जाणं बंद करून टाकलं. एवढी कथेमध्ये ताकद आहे. म्हणून माणसानं सर्व काय कथा ऐकली पाहिजे. कथा सुख करी, कथा दुःख हरी, कथा याची बरी विठोबासी हे नाही. आणि कशी चित्त देऊन असतं काय केली पाहिजे. ओलावले मन इंद्रिय टवटवी गोपीराजा देवी. ते म्हणजे एकच प्रमाण सांगायचं, मी लय मोठं सांगितलं. चला पुढे.
मी झालो सकाळ उतर ना बोलले वचने लाजे माने वाटता राम रघुनंदना.
आता माझ्या कोणत्या गोष्टीवर असता काही विषयच राहणार नाही. बोलणार आहे विषय विषयाचा परिपारू, गोड प्रमार्थ लागे करू, करू तो संसारू गोडू लागे माझा.
विषय सर्व काय समजा अजून बोलायचं झालं, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जण माता पिता. अरे माझा बंधूच गेलाय, सखाच गेलाय, मला बाकीच्याची कशाची गरज नाही. म्हणून माझे दोन शब्द जरा माझ्या रंगाची विनंती ऐकावी तुम्ही कमलापती. अशा प्रकारे सर्व बोलू लागले.
तुझ्या
हा होय, मी बोललेलो आहे, शरणागताला तारण्याचं काम माझं आहे ना, माझा प्रेत असताना का गेलं हो गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी बोलत आहे सदा आणि झाड जाणीजे पुढे मानस जाणीजे बोले आणि कर्म जाणीजे केले. मी बोललोय त्या प्रकारे या राजा सर्व काय या लंकेत मी विभीषण करील, रावणाचा सर्व काय मी काटा काढील, असं राम बोलू लागले.
इतके
हा
तुमचा कृतोपकारे धर्माचा ऋणे आहे रसकाचा बहुत वाचा काय बोल.
हो हो, हेतू केली मी तुमचा ऋणी आहे, देव म्हणालाय. कोणाला? हो, राजाला बोलायला सुग्रीवाला, मी ऋणी आहे, मी तुमच्या कर्जामध्ये गुंतलेलो आहे, म्हणून गेले आता एकशे एकदा असताना का माझ्यावर असताना का उपकार केला. एक नाही उपकार आता सांगू का नाही सांगत जाऊ द्या. हो, अशा प्रकारे असताना काय उपकाराची परतफेड असताना का माणसाचा अपकारांतरी करायला पाहिजे. असं अशा प्रकारची असताना का माझी अवस्था आहे आणि तुम्ही तुमचा असताना काय राजाचा उपभोग आनंद असताना काय घ्यावा आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग होय, अशा प्रकारची अवस्था आली. बोला पुढे.
म्हणून घातले लोटांगणा
हरी
सुग्रीवा तुझ्या धरिले चरणा
बोला बोला.
करावे किष्किंधा गमना विभीषण समवेता.
लगेच भगवान प्रभू रामचंद्रानं उंच नीच न नेने भगवंत कुठे करता सर्व काही विचार पाहिला नाही. आपला साडेतीन हाताचा देह सुग्रीवाच्या पायावर सर्व काय ठेवलाय. जोडून या करो चरणी ठेविला माथा. ठीक नाही परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. अशा प्रकारे सुग्रीवाला विनंती केली. भगवान प्रभू रामचंद्र पाया पडू लागले.
कृपा करावे वानराचे, सुख द्यावे प्रजेचे.
होय
भोगेचे पुत्र राजाचे, चरणांगताचे पुढावे.
हो, एकदा असताना मात्र या वानरावर सुद्धा कृपा करा. हे का नाही? काही काही लोक मोठ्याची व्यवस्था करतात, हे का नाही, आणि गरिबाला कोणीकडे ढकलून देतात. असं काम करू नका, हे का नाही? इथं सर्व एका जातीचे आहेत म्हणून असताना का तुम्ही या वानरावर असताना काय कृपा करावी आणि त्यांचा असताना का राजे गर्भामध्ये चाललेला असताना का योग व्यवस्थित चालवावा, एवढेच मार्ग असणार राजा तुमच्याकडे. आता ते राजे कसे वागतील, काय वागतील याच्याकडे आपल्याला जायचं नाही, असे भगवान बोलू लागले.
स्वामी रामाचं जाणार माझे नावाचे प्राण.
बरोबर.
स्वामी गेला रे मोकलोन, उभ्या उभ्या प्राण सांडिले.
भगवान प्रभू रामचंद्र म्हणू लागले, माझ्या बंधूशिवाय असताना का मी जगणं शक्यच नाही. हो, माझा बंधू असताना का या ठिकाणी गेला, माझ्या जिन्याचा असताना काही याचा जिन्याचे फल सर्वदा नित्य नियम नामी श्रवणी रामकथा. एकच उल्लेख आहे, मी कुठतरी वाचलाय, हे का नाही? समजा पाठ नाही झाला तुमच्या याच्यामध्ये, मी वाचलाय कुठतरी. हो, आपण नित्य नियमान असताना काय रामकथा श्रवण केली की आपल्या आयुष्याचा असताना काय फळ झाल्याशिवाय राहत नाही. तसं माझ्या जीवनामधून या ठिकाणी लक्ष्मण जर अंतरला, माझं या ठिकाणी काही शिल्लक नाही. म्हणून असताना काय मी आता उभ्या उभ्याने असताना काय मी माझा प्राण सोडील, देहाचा त्याग करील, असे भगवान प्रभू बोलू लागले.
रामचंद्र
भगवान की जय. जय श्रीराम,
श्रीराम
जय श्रीराम.
श्रीराम.
आता या पुढची जोडी वाचक म्हणून राहतील हरिभक्त परायण गंगाधर महाराज काळमांडे आणि सूचक म्हणून राहतील हरिभक्त परायण प्राध्यापक गर्दे सर. चला गावकरी मंडळी, चला, शेवटचा अध्याय आहे, या लवकर या.
हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सीताकांत स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय. श्री एकनाथ महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. चेतवुनी योगाची देहदारी.